एक मोठी बातमी समोर आली आहे. नळगीर येथील साठवण तलावाच्या सांडव्याला गळती, शेतकरी चिंतेत. उदगीर तालुक्यातील नळगीर येथील तळ्याला गळती लागल्याने शेतकरी चिंतेत आहे. तळ्याचे दुरुस्तीचे काम करण्यात आले होते, मात्र दुरुस्तीचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याने तळ्यातील लाखो लिटर पाणी वाया जात आहे. तळ्याच्या सांडव्याला गळती लागल्याने तळ्यात पाणी शिल्लक राहील किंवा नाही याची शक्यता नाकारता येत नाही. सात ऑक्टोबर रोजी सोमवारी दुपारी तीन वाजता तळ्याची पाहणी केली असता सांडव्याला गळती लागल्याचे चित्र पाहायला मिळाले. सांडव्याला अशीच गळती सुरू राहिल्यास जनावरांना उन्हाळ्यात पिण्यासाठी पाणी मिळेल का, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. व अशा मुजोर अधिकाऱ्यांवर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. तेथील नागरिकांच्या प्रतिक्रिया पहा, शेतकरी काय म्हणाले.
ते जे साठवण तलाव आहे तिथं पाणी साठवण होऊ लागलंय का नाही?
माझं मतलब एक आहे की त्यांनी पाळूचं काम पलीकडे नंबर एक केले,
हम्म.
चढवले, पिचिंग केले, ओके केले. मग हेनी जे मी म्हणलं बाबा असं का करलाव काम, तुम्हाला माहीत आहे का म्हणलं मला गुत्तेदारनं.
हम्म. हम्म.
म्हणलं मला कशाला बोला, पाणी इथून रखना ह्या पद्धतीनं कर, माझं ऐकायलाच तयार नाही त्यानं.
हम्म. तर नेमकं काय अडचण काय आता?
अडचण काही नाही, आता तेवढं पाणी चालेल निघून,
कसं चाललंय?
जिथून काम केलंय तिथूनच पाणी बाहेर.
हां.
आता तुम्ही प्रत्यक्षात बघितला आणि अजून आम्ही पहिले व्हिडिओ ग्रामपंचायतीला दिला, ते कोणतर उत्तम शेरीकर शेवरीकर कोणतर आले ते मागं बघायला, त्यांनी म्हणले अरे मी म्हणलं एवढं पाणी गेलं शेतकऱ्यांनी करावं काय?
हम्म.
हां मला सांगा की सर, ह्याच्यामधलं मग आम्हाला बाकी काही घेणं देणं नाही.
आता हे काम कधी केलेलं आहे?
ह्या उन्हाळ्यात केले, मेमध्ये केले, मे
काम केलेत का उगा मंजूर झाल्यासारखं वाटलं?
नाही तिथं मिक्सर आलं होतं सर, गिट्टी बाजूला पडल्या पाण्यात आहे तुम्हाला सांगतो.
हां हां.
आणि तिथं काम केले लोकही मी तुम मी तुम्हाला जर भेटायचं असेल दा दाखवू शकतो, पण हेनी काम आपल्या मी सांगतो ते केले नाहीत
पण आता काय नुकसान होणार आहे नेमकं शेतकऱ्याचं म्हणा?
शेतकऱ्याचं. आता मला सांगा सर, आज एकशे तीस मोटारी आहेत ह्या तळ्यावर,
हं.
एवढा वरचा साठा जर निघून गेला शेतकऱ्यांनी पाणी कुणाला द्यावं, कुठलं मागावं? आणि लगेच पुन्हा गावाला पाणी पुरवठा कमी झाल्यावर होतेच ना,
तुम्हाला वाटतंय का आता उन्हाळ्यात पाणी राहील म्हणून?
पाणी शेतकऱ्याला मिळू शकत नाही सर. बाकीच्याला कसं आम्ही गावाला आम्ही काय करतो, त्या म्यादला आलं आम्ही बंद करतो, गाव टोटल मोटारी बंद करतो, कारण गावचा प्रश्न आहे सर.
पण आता ते जे नवीन अं, दुरुस्ती करण्यात आलेली आहे ते सगळंच फुटून गेले, त्याच्याबद्दल काही तुमचं?
हम्म. मग तेच म्हणालो मी त्याला, मला कोणी बोला ह्यानं म्हणते ह्याला दिले, ह्यानं म्हणते त्याला दिले, होते एका खाली एकच आहे ते. आता कुणाला विचारू आम्ही, सांगा ना तुम्ही.
एवढं पाणी गेलं.
तुम्ही अभियंताला बोललो का ह्याबद्दल?
आता समजा बोललं ते आलते की अधिकारी, नाही आम्ही बघू पुढच्या वर्षी करून घेऊ. अरे तोपर्यंत यंदाचं काय
काही ले- लेखी लेखी पत्र वगैरे दिलो काही?
नाही ना. ग्रामपंचायतच्या उपसरपंच आणि ते लिपिक जे आहे सूर्यकांत, त्यांनी आले, त्यांच्याबरोबर त्यांनी फोटो काढलो आम्ही.
हां.
आणि बऱ्याच माझ्या मते सरपंच जे आहेत सध्या त्यांचा मुलगा सिद्धू म्हणून आहे, सिद्धू, त्यांनी पण येऊन ब त्यांना पण आम्ही फोटो पाठवले.
हं.
बघूत आता काका, आता मी काय करू शकतो म्हणले.
हं.
आता ह्याच्यात काय करावं सांगा तुम्ही, सांगा सर.
आता नेमकं आता तुमचं म्हणणं हां.
आताही बंद होते सर पाणी, आताही बंद होते. चेनची मशीन पाहिजे. आज घडीला मी सोबत राहून बंद करून दाखवतो मी पाणी. पोत्यात काळी माती भरलो.
अगोदर तुम्ही सांगायचा प्रयत्न केले नाही का त्यांना?
मला ऐकत तुम्ही कोणा म्हणल्यावर काय बोला आपण, तुम्ही कोणा म्हणणार हो का मी शेतकरी आहो सर, तुम्ही कोणा म्हणणार मी काय बोलू शकतो का? बघूत म्हणलं ज्यावेळेस वेळ असेल मी कोणा तुला दाखवतो म्हणलं मी.
तुमचं नाव?
राजकुमार नागोराव नादरगे, माझी जमीन ह्या तळ्यात गेलेली आहे नळगीरच.
कोणतं गाव?